नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्याच्या दिवसात फक्त 30 ते 40 दिवसात शेतकऱ्यांना मालामाल करणाऱ्या दोन पिकांविषयी माहिती पाहणार आहोत. ही दोन पिके कोणती आहेत ते पाहण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ही पिके इतकी भन्नाट आहेत की याला सरासरी भाव मिळाला तरी देखील शेतकऱ्यांना ती मालामाल करतात. या उलट जर ही पिके तेजीच्या भावात सापडली तर भर उन्हाळ्यात देखील शेतकऱ्याच्या घरात पैशांचा पाऊस पडण्याची क्षमता या पिकांमध्ये आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या पिकांची लागवड कशी करायची, या पिकांचे खत आणि व्यवस्थापन कसे करायचे विषयी माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये उष्ण तापमान आणि पाण्याची कमतरता या दोन समस्या शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर सतावत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये कोणते पीक घ्यावे हे समजतच नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्ही शेतामध्ये काय पिकेल याचा विचार करण्यापेक्षा बाजारामध्ये काय विकेल याचा विचार करा. याचा अंदाज घेऊन जर पिकांची निवड केली तर उन्हाळ्यात देखील कमी खर्चात आणि कमी दिवसात अगदी 30 ते 40 दिवसात नक्कीच तुम्ही मालामाल होऊ शकता. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आपण या दोन पिकांविषयी माहिती पाहूयात. यातील पहिलं पीक म्हणजे ते म्हणजे बाजारामध्ये वर्षभर खूप मोठ्या प्रमाणावर त्या पिकाला मागणी असते आणि यातील दुसरं पीक म्हणजे त्याने अनेक शेतकऱ्यांचे दिवसच पलटवून टाकले आहेत. कंगाल शेतकऱ्यांना अवघ्या 30 ते 40 दिवसात मालामाल करून टाकले आहे. सर्वात आधी आपण आपल्या पहिल्या पिकाविषयी जाणून घेणार आहोत. हे पीक आहे ते म्हणजे मेथीचं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही याच्या आधी देखील मेथीचे पीक घेतले असेल. त्याची एक विशिष्ट पद्धत आहे जिच्यामुळे मेथीच्या उत्पादनात निश्चित भर पडणार आहे. भाजीपाला पिकामध्ये मेथी हा सर्वांचाच लोकप्रिय घटक आहे. मेथी या भाजीला प्रत्येक हंगामानुसार चांगला बाजारभाव भेटतच असतो. बाजारामध्ये या भाजीची मागणी वर्षभर चांगलीच असते, त्यामुळे शेतकऱ्यांना बाजारभाव देखील चांगलाच भेटत असतो. सर्वात आधी पाहूयात मेथी पिकाला वातावरण आणि माती कशी लागते. पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही मेथीची लागवड करता येते. यासाठी लागणारी जमीन ही मध्यम कसदार ते पाण्याचा चांगला निचरा होणारी असावी. मेथीचे प्रमुख दोन प्रकार आहेत. एक पहिला म्हणजे कस्तुरी मेथी आणि दुसरा म्हणजे गावठी मेथी. कस्तुरी मेथीची वाढही खूप हळूहळू होते. ही मेथी खूप सुगंधी आणि खायला चवदार असते. आपली जी गावठी मेथी असते ती प्रामुख्याने भाजीसाठी केली जाते. या मेथीचे बी मोठे म्हणजेच दाणेदार असतात. याची लागवड करण्यासाठी आपल्याला 4 ते 3 फुटांचा सपाट वाफा तयार करून घ्यायचा आहे. याच्यावर तुम्ही ट्रॅक्टर खुरप्याच्या मदतीने रेषा ओढून किंवा शिपून देखील याची लागवड करू शकता. यासाठी एकरी 25 ते 30 किलो बियाणे तुम्ही वापरू शकता. मेथीची लागवड केल्यानंतर आपल्याला 3 ते 4 तासाच्या आत भिजवून घ्यायचं आहे.
मेथीला उन्हाळ्याच्या दिवसात नियमित पाणी द्यावे लागते. किमान 4 ते 6 दिवसांच्या फरकाने मेथीला पाणी द्यावे लागते. मेथीवरती येणारा प्रमुख रोग म्हणजे मररोग. यासाठी आपल्याला योग्य ते औषध घेऊन फवारणी करणे खूप गरजेचे आहे. पेरणीनंतर किमान 30 ते 35 दिवसांत मेथी काढण्यासाठी तयार होते. याच्या आपल्याला पेंढ्या बांधून बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये विकाव्या लागतात. मेथी चांगली आली आणि बाजार सापडली तर शेतकऱ्याला मालामाल व्हायला वेळ लागतच नाही. शेतकरी मित्रांनो, यातीलच दुसरं पीक ज्याने काही शेतकऱ्यांचं आयुष्य फक्त 30 ते 40 दिवसांतच बदललेलं आहे, ते पीक म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीरीमध्ये जे उत्पादन निघतं ते खूप मोठ्या प्रमाणावरती निघत असते. कोथिंबीर या पिकाला पूर्ण वर्षभर खूप मोठ्या प्रमाणावर मागणी असते, तर उन्हाळ्यामध्ये भिडलेलं असते. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये होतं काय तर वातावरणामध्ये उष्णता असल्यामुळे याची पाने पिवळी पडतात, पाने करपतात, मर होते. त्यामुळे बरेच शेतकरी कोथिंबीरीकडे दुर्लक्ष करतात. त्यासाठी उन्हाळ्यात कोथिंबीरीचं पीक कसं चांगलं येईल आणि चांगल्या बाजारामध्ये कसं आपलं पीक जाईल यासाठी आपण योग्य ती काळजी घेतली पाहिजे. एकेरी 30 ते 40 किलो बियाणे हे लागत असतात. कोथिंबीर लवकरात लवकर उगवण्यासाठी काय करायचं, जे धणे असतात ते आपल्याला व्यवस्थित फोडून घेऊन एका ओल्या गोणपाटामध्ये 5 ते 6 तास भिजवत ठेवायचे आहे. असे केल्याने 8 ते 10 दिवसातच कोथिंबीर उगवून येते. या पिकाला 4 ते 5 दिवसांच्या फरकाने पाणी द्यावं लागतं. कोथिंबीरीवरती फक्त 2च रोग पडतात, एक म्हणजे भुरी आणि दुसरा म्हणजे मर. 35 ते 40 दिवसांनी 20 ते 25 सेंटीमीटरची याची रोपं होतात. त्यानंतर याची काढणीवरून बाजारामध्ये विक्री करण्यासाठी कोथिंबीर तयार होते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर उन्हाळ्यात याची योग्य काळजी घेतली तर तुम्ही देखील मालामाल होऊ शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.